रोबोटिक सर्जरी म्हणजे काय? का रोबोट खरंच शस्त्रक्रिया करतो? नमस्कार, मी dr chirag bhirud. मी एक robotic and laparoscopic cancer surgeon आहे आणि मी जुपिटर हॉस्पिटल पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर रोबोटिक सर्जरी म्हणजे काय? सर, तर रोबोटिक सर्जरी एक प्रकारची की होल सर्जरी आहे. जशी लॅप्रोस्कोपिक सर्जरी आहे, तर त्याच्यातलाच आपण जर म्हटलं तर ही एक ॲडव्हान्स टेक्निक आहे. तर ह्याच्यामध्ये रोबोट हा स्वतः सर्जरी परफॉर्म नाही करत. याला आपण म्हणतो robotic assisted surgery. Robotic assisted surgery कारण एक सर्जन जो असतो तो एक कन्सोलवर बसतो आणि त्याच्या कन्सोलवरनं हे जे रोबोटिक आर्म्स आहेत त्याला तो कंट्रोल करतो. सो अल्टिमेटली ही जस्ट रोबोटिक सर्जरी आहे, ही एक टेक्नॉलॉजी आहे जी हेल्प करते आपल्या सर्जनला to perform a better surgery. तर रोबोटिक सर्जरीला मेनली जर आपण समजावून घ्यायचा प्रयत्न केला तर याचे तीन कंपोनंट्स असतात. सगळ्यात पहिला असतो तो मेन रोबोट. जो हा मेन रोबोट असतो हा एक पेशंट साईडला असतो आणि याला 3 ते 4 आर्म्स असतात जे आपण यूज करतो for performing the surgeries. So दुसरा जो एरिया आहे तो आहे सर्जन कन्सोल. सो सर्जन कन्सोलमध्ये सर्जन जो आहे तो बसून त्याच्या हँड्सने हे जे रोबोटिक आर्म्स आहेत त्याची मुवमेंट्स कंट्रोल करतो. आणि तिसरं युनिट असतं ते असतं व्हिजन कार्ट. व्हिजन कार्टचं मेनली रोल आहे की जो सर्जन कन्सोलवर मुवमेंट्स करतोय त्याला एक प्रॉपर वे आणि ट्रेमर फ्री वेमध्ये पेशंट कार्ट म्हणजेच जो रोबॉट आहे तिथपर्यंत त्याला ट्रान्समिट करायचं. तर ही रोबोटिक सर्जरी कशी परफॉर्म होते? तर रोबोटिक सर्जरीसाठी आपण पोटावर असे मायनर टायनी इन्सिजन्स घेतो. हे इन्सिजन युजली 8 मिलीमीटरचे असतात आणि ह्या इन्सिजन्समधनं आपण ट्रोकार्स इन्सर्ट करतो. हे ट्रोकार्स इन्सर्ट केल्यावर आपण पोटामध्ये गॅस इन्सफ्लेट करतो. मेनली जो गॅस यूज केला जातो तो असतो कार्बन डायऑक्साईड CO2. हा CO2 gas आपण इन्सफ्लेट ज्याच्यासाठी करतो की जेणेकरून आपल्या पोटामध्ये आपल्याला हे रोबोटचे आर्म्स आहेत त्याच्या मुवमेंटसाठी एक वर्किंग स्पेस क्रिएट केली जाते. ह्याच्यानंतर एकदा आपण हा गॅस इन्सफ्लेट केला की आपण जो रोबोट आहे तो ह्या ट्रोकार्सला अटॅच करतो. या प्रोसिजरला आपण म्हणतो रोबोटिक डॉकिंग. एकदा डॉकिंग झालं आणि इन्स्ट्रुमेंट्स टाकले की हे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत हे सर्जन ह्या कन्सोलवरनं त्यांना कंट्रोल करतो. तर रोबोटिक सर्जरीचे काय काय फायदे आहेत? तर रोबोटिक सर्जरीमध्ये तुम्हाला ट्रेमर फ्री मुवमेंट्स होतात, म्हणजेच जो सर्जन जो ऑपरेट करतोय कन्सोलवर त्याच्या ज्या मुवमेंट्स आहेत त्या रोबोटिक आर्मपर्यंत जातात आणि जर सर्जनला काही ट्रेमर्सही होत असेल तर ह्या ट्रेमर्स ज्या आहेत ह्या आर्मपर्यंत जात नाही.
सो तो एक ॲडव्हान्टेज आहे. रोबोटिक सर्जरीमध्ये प्रिसिजन आहे, म्हणजेच ह्याच्यामध्ये सर्जरीमध्ये अचूकता ह्याची लेवल जास्त असते. ह्या रोबोटिक सर्जरीचे काय काय ॲडव्हान्टेज आहे? सगळ्यात मेन ॲडव्हान्टेज म्हणजे ही एक मिनिमल ॲक्सेस सर्जरी आहे. सो आपल्या पेशंटचं जी रिकव्हरी असते ही फार लवकर असते, त्यांचा हॉस्पिटल स्टे असतो तो कमी असतो, they return back to normal life in earlier time. तसंच ह्याच पेशंट्समध्ये आपण जी सर्जरी परफॉर्म करतो तिला प्रिसिजन आहे तो खूप हाय असतो. जर आपण लॅप्रोस्कोपी आणि रोबोटिकला कम्पेअर केलं तर लॅप्रोस्कोपीचे इन्स्ट्रुमेंट्स जे असतात ते रिजिड असतात, त्यांच्यामध्ये मुवमेंट्स फार लिमिटेड असतात. तर कम्पॅरेटिव्ह रोबोटिक जे इन्स्ट्रुमेंट्स असतात त्यांच्या आर्म्सला पूर्ण 360 डिग्री मोशन असतं. त्याच्यामुळे आपण कुठेही नॅरो एरियाज किंवा डीप एरियाजमध्ये एक प्रिसिजनमध्ये आपण वर्क करू शकतो. सो हे सगळे जे बेनिफिट्स आहेत हे रोबोटिक सर्जरीमध्येच आपल्याला भेटतात. सो ही रोबोटिक सर्जरी आहे ती बेसिकली एक टेक्नॉलॉजी आहे जी हेल्प करते सर्जनला to perform major surgeries with a minimal access technique आणि without causing any major trauma to the patient. So जर तुम्हाला याच्याबद्दल काहीही डाऊट असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये आम्हाला विचारू शकता. Thank you.